हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर सकाळी पहाटे साडेतीन वाजता आम्ही निघालो होतो अशा ठिकाणी, ते तुम्हाला पुढे दिसणार आहेच आणि ते तुम्ही नक्की पहा, तुम्हाला आवडेलच. तर पाहू शकताय ऊन खूप जास्त असतं, त्याच्यामुळे आपल्याला सकाळी लवकर जायचं होतं सई, शेजू आणि श्रीसोबत, त्याच्यामुळं लवकरात लवकर जायचं होतं. तर पाहू शकताय सूर्य उगवलेला होता आणि हळूहळू मस्त लालसर वर येत होता. तोच मी व्हिडिओ वगैरे म्हटलं थोडा शूट करावा. खूप छान असं वातावरण होतं सकाळी आणि सकाळ सकाळ प्रवास खूप छान वाटतं आणि लवकर आवरतो पण त्याच्यामुळे. तर श्रीची पण झोप झाली होती आणि मस्त इथं बसलेला होता. तोपर्यंत आम्हाला लागली होती, कारण सकाळी लवकर उठल्यामुळं भूक लागली होती सगळ्यांना, त्याच्यामुळे आम्ही नाश्त्यासाठी थांबलोत. आणि सई शेजूला पण भूक लागली होती, म्हटलं चला काहीतरी नाश्ता करू. तर हे म्हटलं हलका फुलका म्हणजे पोहे वगैरे घेऊयात. तर तिथं पोहे होते, पोहे घेतल्यानंतर डोसे वगैरे घेतले. आणि श्रीचं चाललं होतं, त्यांनी कुठं पाहिलं काय माहिती नाक पुसायचं, तर सारखं तो टिश्यू पेपर खराब करत होता आणि खूप सारे टिश्यू पेपर त्यांनी खराब केले आणि टाकून देत होता साईडला. आणि त्याला पोहे आवडले, त्यांनी पोहे वगैरे खाल्ले पण भरपूर असे सांडवले. आवरल्यानंतर आम्ही निघालो लवकरच नाश्ता करून बाहेर, कारण पुढचा प्रवास लवकर करायचा होता. आणि कसं सकाळी लवकर उठल्यानंतर भूक लवकर लागते आणि असं जंगलाचा एरिया होता, त्याच्यातून आम्ही चाललो होतो. मस्त खूप छान वाटत होतं वातावरण. आणि जसं जसं जवळजवळ येईन तसे तसे डोंगर घनदाट जंगल असे येतच होते. आम्ही प्रवास चालूच होता आमचा कंटिन्यू, मतलब थांबलोच नाहीत कुठेच, कारण सकाळ सकाळ असल्यामुळे थांबायचं तर विषयच नाही. फक्त नाश्ता केला आणि तोपर्यंत आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी डायरेक्ट थांबायचं असं आम्ही ठरवलेलं होतं. तसंच आम्ही पुढे पुढे चालत राहिलो. आत्ता येईन मग येईन हे मी पहिल्यांदा हा प्रवास करत होते, त्याच्यामुळे मला काही माहीत नव्हतं आपल्याला नाही का किती लांब आहे किती नाही ते. आणि रस्त्याला खूप सारी हे जी पिवळी फुलं दिसतात त्याची झाडं होते, इतके म्हणजे किलोमीटरमध्ये फैलले होते की खूपच लांब लांबपर्यंत ही फुलांची झाडं एकदम पसरलेली होती. तर जवळपास आता आपण आलेलोच आहोत. इथून पुढं आपल्याला हळूहळू असं वाटतं की लवकर जवळ आलं, लवकर जवळ आलं, पण तरी पण आपल्याला ते जवळ आल्यासारखं वाटत नाही, कारण भरपूर लांब होतं. भाताची शेती वगैरे होती आणि तिथलच्या भाताचा खूप असा वास येत होता. बासमती कोणतं तांदूळ होतं काय माहिती, पण त्याचा खूप छान वास येत होता. आणि आणि सगळ्यांच्या झोपा वगैरे पण झाल्या होत्या तोपर्यंत. म्हटलं चला आता आपल्याला जवळ आलंच आहे तर आपण मस्तपैकी थोडं शूट वगैरे घेतलं आणि खूप छान वाटत होतं. एक जंगलचा एरिया होता आणि असं लिहिलेलं होतं की बाहेर रस्त्यावर थांबू वगैरे नाही, इथं तरी घरं वगैरे आले, ह्याच्या पुढे मागे असं जिथे जंगल आहे त्या ठिकाणी, कारण वन्य प्राणी वगैरे असतात या ठिकाणी. त्याच्यामुळे थोड्याशी आम्ही गाडी वगैरे सावकाश घेतली आणि कौलाची घरे वगैरे होते मस्त. सई सेजूला पण दाखवले, म्हणले जुने गावाकडील कोकणातील असे कौलाचे घरे वगैरे असतात, त्यांना दाखवत चाललो चाललो. पण समोर पाहतो तर आणखी दूर दूर असं दाखवत होते. पण हे पिवळे फुलं काही इथून तिथून संपायचं नाव घेतलं नाही. आम्ही सुरू केलेला प्रवास तिथून सुरू झाले होते. जोपर्यंत आम्ही ज्या ठिकाणी थांबत नाही तोपर्यंत ह्या पिवळ्या फुलांचा एकदम सर्वत्र पसर पसरलेले होते. पाहू शकता पूर्ण शेतात, डोंगराच्या कडेने किंवा रस्त्याच्या कडेने दोन्ही बाजूने खूप छान वाटत होते. पण ते एक शेतामध्ये असेल ते एक गवताचा प्रकारच आहे, तो पण काढावाच लागत असेल असं.
वाले.
ये वो ये दस हजार का कितने पुराना वाला, एक हजार साल पुराना वाला अपने.
हाँ, बहुत साल पुराना.
और पापा ये देखो ये देखो देखो बाबा, जैसे मुंबई में बटरफ्लाई है ना, इनका त्रिशूल है.
हाँ.
हा, त्रिशूल त्रिशूल सेकंड त्रिशूल.
हाँ हाँ निकल गया त्रिशूल.
थ्री.
हे सेजू, हे सेजू, आपण काय केलं?
हाँ
केदारनाथ, रामेश्वरम आणि आता
और और मम्मा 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 और जगह
ये देख क्या खा रहा है बंदर.
भीमाशंकर तीन ही हो रहे हैं ना आपके?
नाही खाल्लं, टाकून दिला.
होय?
गढ़ तो तीन ही हुए अभी तक.
हा, गड नाही वेग गड नाही बाळा, गडावर पण जायचंय पुढच्या आपण.
हाँ बाद में.
हा, पण आज आता हे करू दुपारपर्यंत आणि संध्याकाळपर्यंत ते जाऊ. तिथं चार वाजतील का हो जायला आपल्याला असं ऊन उतरल्यावरती, है ना?
हो. हाँ.
इस टाइप का चौथा मंदिर है.
कैसे तीस?
दोन किलोमीटर,
एक पहला एक और मंदिर था.
only two kilometre, only two stand आणि त्याच्या
हमने Kedarnath. हम्म. हाँ.
चलो, नाही तर आल्या जाऊयात ना आता तिकडे जाऊ, तिकडून दर्शन घेऊन येऊया.
चलो.
अभी हम पहुंच चुके हैं, पर हम पहले वो पीछे वाले मंदिर में जाएंगे और फिर वो दूसरे भीमाशंकर वाले मंदिर में जाएंगे. पापा हम ट्रैकिंग करने कभी जाएंगे?
इवनिंग.
हाँ इवनिंग ओके. सारा करेक्ट नहीं, हम आ, हम इवनिंग को ट्रैकिंग को भी जाएंगे. हाँ बताइए. और इधर तो हवा भी बहुत अच्छी चल रही है गाइस. और नीचे उधर, ठीक है, नीचे उधर
फायनली आम्हाला ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी आम्ही पोचलेलो आहोत भीमाशंकरला. तर खरंच ना खूप टाईम लागलेला आहे ते इथपर्यंत या येण्यासाठी आम्हाला. आणि निम्म आयुष्य तर आमचं गेलंच, पण इथं आम्ही लांबचे देव पाहिले, परंतु आम्ही इथलचं पाहिलं नाही. रामेश्वरम पाहिलं, पण हे राहिलं होतं आपल्या महाराष्ट्रातलं असून हे देवस्थान आपलं राहिलं होतं. तर आता आपल्याला महाराष्ट्रातले आम्ही पाहि पाहायचे आहेत आपल्याला. तर पहिल्यांदा आता भीमाशंकरला आम्ही आलेलो आहोत. आपण तिथं गंध वगैरे लावून घेतला सगळ्यांनीच आणि आता पुढं आपल्याला जायचं आहे. द मंदिराच्या दरवाजापाशीच आम्ही पहिलं तर लावून घेतलेला टीका सगळ्यांनीच. आणि त्याच्या श्री श्री हा?
श्री. हो
त्याला किती हसू आलं बघितलं.
अरे का
हम्म, बर.
गंदा हो गया.
अही खाली बघ. पहिल्यांदा आम्ही आलो तिथं भीमाशंकरला. मस्त इथं चालत जायला पण एवढी छान हवा सुटली, एकदम मस्त थंड वाटतंय ना लय. असं वाटतंय कसं खाली दरीत आहे ना, माहित आहे खाली उतरताना.
अच्छा लगा है.
तर आता ठरवलेलं आहे की प्रत्येक सई सुट्टीला कुठे ना कुठं तरी फिरायला जायचं. ही सुट्टी होती त्यांना, दिवाळीच्या सुट्टी लागल्या त्याच दिवशी आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी निघालेलो. हा तेव्हाचाच व्हिडिओ आहे. तर लेट झालं आहे टाकायला खूपच जास्त. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ओ गप्प बसा ना प्लीज. ओ गप्प बसा, त्याला लवकर, मला भीती वाटते. ओ लवकर, त्या पिल्लांना का तुम्ही त्रास देताय? काय ना करू त्यांच्या आईन. ओ ते आली आली ती. ठीक आहे, तिकडं हो. ओ ओ नका ना, खायला नाही आणलं आणि तुम्ही त्यांना हात नका लावू, मला त्यांची भीती वाटते. त्यांची आई, हो त्यांची आईला आली माहिती का तुम्ही, तुम्हाला बघून ते पिल्लांना हात लावते होते.
वो देखो, वो देखो, वो देखो, उसके पप्पा भी दिख रहे हैं.
अरे, उसके पप्पा तिकडे.
ये देखो, गणपति वाले बाबा अरे बहुत चलो ना.
तर सकाळीच आम्ही पोचले लवकर, त्याच्यामुळे गर्दी खूप कमी होती. आणि सकाळ सकाळ तिथं छोटी छोटी वानराची पिल्लं वगैरे होती, माकडची पिल्लं वगैरे होती सॉरी. आणि आम्ही म्हटलं चला जास्त गर्दी नाही तोपर्यंत जाऊन येऊयात. आणि खरंच ना मंदिरामध्ये बिलकुलच गर्दी नव्हती. तर आम्ही पोचलो आणि त्या चप्पल स्टँड वगैरे आहे, तर चप्पल स्टँडमध्ये आपल्याला चप्पल वगैरे काढायचे आहे आणि तिथून पुढं आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. तर इथून गर्दी नसल्यामुळे आम्ही पाचच मिनटात लवकरच पोहोचलो, जास्त काही गर्दीच नव्हती त्याच्यामुळे. तर श्रीला पण सोडलं आणि सगळं पळत होती श्री श्री शिजूच्या मागं पळत होता. आणि दोन मिनटातच आम्ही गेलोत लगेच मंदिराच्या गाभाऱ्यात बसलो. थोडे वेळ शांत वातावरण होतं. आतमध्ये व्हिडिओ वगैरे काढायला अलाउड नव्हतं. तर पहिल्यांदा आम्ही आतमध्ये जा गेलो, दर्शन वगैरे घेतलं. तर त्यांनी आम्हाला ऑलरेडी सांगितलेलं की तुम्ही बाहेरून व्हिडिओ काढायचा असेल तर काढा, म्हणून आम्ही हा व्हिडिओ थोडासा शूट केलेला आहे. आणि हे आहे आपलं शनिदेवाचं मंदिर. तर हे इथं समोरच आहे, महादेवाच्या मंदिराच्या समोरच हे शनिदेवाचं मंदिर पण आहे. आणि त्याच्यानंतर इकडं पाठीमागं पण तुम्ही जाऊ ना, आपण तुम्हाला दाखवणारच आहोत पाठीमागं काय आहे ते. तर खूप जुन्या ह्या मूर्त्या वगैरे आहेत, खूप जुन्या, काही तुटलेल्या पण होत्या बऱ्याचशा मूर्त्या वगैरे. तर ह्याला काय म्हणतात हे माहीत नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. परंतु बऱ्याचशा गावाकडच्या मंदिरांसमोर हे आहे, पण मला त्याचं नाव माहीत नाही. ह्यांनी काय आमचे फोटो सोडून हे दुसऱ्यांचे फोटोग्राफर झाले होते आणि आपले फोटो काढायचे टायमिंगला सगळेच गायब झाले. ते त्यांना आमचा फॅमिली फोटो सांगायचा होता काढायला, तोपर्यंत ते त्यांचं काम फोटो काढून गेले निघून. आम्ही थोडासा मंदिराच्या बाहेरच त्यांचा फोटो वगैरे काढला. त्याच्यानंतर एक्झिट बाहेरून आम्हाला निघायचं होतं. तर इकडं आम्हाला वाटलं काहीच नसेल, तर तिकडं होतं ते कुंड वगैरे होतं. आणि मला तर वाटलं हीच भीमा नदी इथूनच आहे की काय. तर इथं पाहू शकता इथं साप पण आहे.
श्री श्री बोलते बोलते इसका असली नाम भूल गए.
<laughs> वो भी हो सकता है. हे आहे सर्व तीर्थ कुंड आणि ह्या कुंडामध्ये जर तुम्ही नीट पाहिलं, तुम्हाला दाखवते मी, साप आहे, तुम्ही पाहू शकता. नीट लक्ष देऊन पहा तुम्ही. बघ साप इथं.
वो अरे महादेव का मंदिर इधर इधर, हाँ राइट राइट.
सई चलो, पप्पा गेले.
मेरा स्मॉल स्मॉल मम्मा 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 इधर, इधर खड़े रहो.
इथं ना हे आपलं ह्यांचं मंदिर आहे ते इथं जवळच मारुतीचं मंदिर, त्याच्यानंतर रामाचं मंदिर पण आहे, पण आतमध्ये कॅमेऱ्याला अलाउड नसल्यामुळे आम्ही काय काढलेलं नाही.
हनुमान हनुमान जी का.
हे आहे रामाचं मंदिर. त्याच्यानंतर पाहू शकताय हे जे वातावरण आहे मा भीमाशंकरच्या मंदिरातील आसपासचं हे वातावरण आहे. सकाळ सकाळ खूप छान प्रसन्न आणि एकदम शांतता होती व इथं. तर पाहू शकताय, मी हे म्हणजे व्हिडिओमध्येच पाहिलं होतं, प्रत्यक्षात खरंच नव्हतं पाहिलं. पाहिलं आत्ता पाहिल्यानंतर खूप भारी वाटलं, दर्शन पण छान झालं. आणि चला आता आपण जाणार आहोत परत आपल्या पुढच्या प्रवासासाठी, तर नक्की तुम्ही पहा व्हिडिओ.
चला, महादेवाचं दर्शन झालं, आता जाऊ पुढं.
चलो. आणि मी आम्ही महादेवाचं दर्शन झाल्यानंतर वरती येत होतो. आम्हाला पाहायचं होतं भीमा नदीचा उगम कुठून झालेला आहे ते पाहायचं होतं. आम्हाला वाटलं आता परत आम्हाला खाली जावं लागेल, परंतु आम्ही वर आल्यानंतर विचारलं, एक बाबा होते त्यांना विचारलं की भीमा नदीचा उगम कुठून होतो. त्यावेळेस त्यांनी सांगितलं इथून इथून जा, तिकडं आहे.
तरी त्यांना पण दे.
तर आम्ही म्हटलं चला थोडं वर यायचं होतं, परत आपल्याला दुसऱ्या रस्त्याने जायचं होतं, त्याच्यामुळे थोडं वरती आलो.
म्हणजे पाऊस जरी आला तरी लोकांना पाऊस लागणार नाही असं त्यांनी छान केलं. हवा तर हवाच आहे, बापरे. उन्हाळ्यात सुद्धा गरम नसून होत.
तर पाहू शकताय इथं किती पण भाविक आले तरी येण्या जाण्याची एकदम त्यांनी सोय करून ठेवलेली आहे.
काय मस्त वाटतंय. हा,
येणाऱ्यांची वेगळी लाईन केली, जाणाऱ्यांची वेगळी केली.
गर्दी नाही, काही नाही.
आणि पाऊस जरी असला तरी पण तुम्ही पाहू शकता पाऊस लागणार नाही, त्यांनी अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे.
का काय झालं शिवनेरी चढायला?
तर एकदम छान पद्धतीने इथं त्यांनी
ऊन होते का?
ना सॉरी.
सगळं व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. तर आता आम्ही जाणार होतो जिथं भीमा नदीचा उगम होतो त्या ठिकाणी.
अयो, सगळे बंदरच बंदर आहे तिकडं. ओ my गॉड, बंदर.
तर आम्ही वेगळ्या साईडनं चाललो, पुन्हा आम्ही खाली गेलो, परत वरती आलो.
सेजू, लय हरकती बंदर करू नको. ते म्हणे हमारी ये इसका है.
ते परत तिथं कोणाला तरी विचारलं की नदीचा उगम कुठं.
सेजू, लय नको, अहो, धिंगाणा घालू नको तिच्या पुढं. पण लय बसलेत.
पहिल्यांदा आम्ही आलो त्याच्यामुळे थोडं कन्फ्यूज झालेलो की कुठं होतोय कुठं नाही.
हा काय? हा, मग बघूयात ना, सगळं बघायचं उद्या लेट.
आणि त्याच्यामुळे आम्ही परत दुसऱ्याच रस्त्याने चाललेलो. हे पहा, उतार्याच्या रस्त्याने दुसऱ्या एक म्हणजे खाली उतारा आहे त्या साईडने.
ते त्याच्या सेजू, ते त्याच्या किडे खाते अंगावरचे आणि ते मस्त आरामशीर झोपले असं.
परत तिकडून एक कोणतरी जोडपं येत होतं एक, त्यांना विचारलं, त्याच्यावर ते त्यांनी सांगितलं खाली नाही आहे दुसऱ्या ठिकाणी.
सेजू वर बघ कसं झोपलंय ते फाटीवर. ओ एम जी, तेरे ऊपर, तेरे ऊपर.
मग आम्ही परत वळून दुसरीकडे गेलो आणि खरंच ना त्या चढ उतारात एवढे पाय दुखायला लागले की सांगायलाच नको.
मी काय सांगावं,
आणि श्रीत काय एकदा ब्रेक ला दा लागतच नव्हता, तो सरळ पळतच जायचा. मग त्याच्यानंतर पुन्हा आम्ही रिटर्न माघारी आलो आणि दुसऱ्या ठिकाणी आता जायचं आहे. तर इथं पाटी लिहिली होती ती पण आम्ही पाहिली नव्हती, तसंच चाललं होतं कारण त्याच्यावर खूप धूळ वगैरे बसले, त्याच्यावर लक्षच नाही गेलं आमचं.
आम्हाला माहित नव्हतं, आम्ही हे वाचलं नाही, म्हणजे दिसलं नाही, आम्ही गेलो खाली परत माघारी.
आम्ही हा जो दिसत आहे त्या रस्त्याने चाललो होतो.
आता परत या दिशेने. इकडं आहे भीमा नदीचा उगम. पहिल्यांदा आले त्याच्यामुळे माहित नाही अजून काय काय आहे पॉइंट महत्वाचे महत्वाचे बघायचे. बाय का रूम तयार केली काय त्यांनी? रूम तयार केली.
आदि क्षेत्र आदि क्षेत्र भीमाशंकर.
हा, इथलच्या मंदिराचं बांधकाम चालू आहे. म्हणजे इथं काय, इथं पण काहीतरी आहे सैज बाप्पा. कुंड आहे हा, पिण्याच्या पाण्याचा कुंड आहे. उगमस्थान आहे हे.
जी गोष्ट पाहण्यासाठी आली होती फायनली ती मला दिसली. हे आहे भीमा नदीचं उगमस्थान.
हा,
तर त्यातमध्ये थोडंच पाणी होतं आणि माहीत नाही खाली खाली कुठून नदी वगैरे आहे.
तेच म्हणलं, तेवढीशा एवढीशा ह्याच्यातून पाणी कसं काय येऊ शकतं?
तर मी इथं पाहिलं, थोडं व्हिडिओ वगैरे शूट केलेला आहे. तर पाहू शकताय खोल खाली दरी आहे तिकडे, माहीत नाही इथून कसं पाणी वगैरे येत असेल.
हा
आता सध्याला तर पाऊस वगैरे नव्हता.
हो, ते पोरांना बोलव. काय हे पाणी इकडून निचरतंय, इकडून निचरतंय.
तर पाहू शकता इथून थोडं खडकातून थोडं थोडं पाणी येत आहे, जास्त पण नाही, पण थोडं चालूच आहे कंटिन्युअसली.
काय मस्त झऱ्यावानी पाणी पियाचं.
ते इथून धार चालू आहे, ह्याच कुंडातून ते पाणी येत असेल. जास्त वगैरे पाऊस असेल तर कुंडातून बाहेर पडत असेल, पण आत्ता सध्याला त्या कुंडातून नव्हतं येत, कुंडाच्या खालून झिरपत होतं ते पाणी आणि इकडे येत होतं.
ए सयू इकडे बेटा, इकडं.
तर इथं लिहिलेलं आहे, हे आहे भीमा नदीचं उगमस्थान.
इथून होतं भीमा नदीचा उगम, उगमस्थान भीमाशंकर मधील. हे पाहू शकताय कुंड.
बहुत गहरा है, बहुत ज्यादा गहरा है.
कुंड नाहीये, बहुत गहरा आहे सयू, साईडला होतो चल. आणि हा त्याचा आसपासचा परिसर. इकडं मंदिर आहे, म्हणजे इथं खाली मंदिर आहे आणि मस्त हे जंगल एरिया. इथं पण मंदिर आहे छोटस. अशा पद्धतीने हे भीमाशंकर मधील उगमस्थान आहे भीमा नदीचे. आणि आपण भीमा नदीचे दाखवणार आहोत जिथं जाती ह्याला. ए पाणी नका पिऊ, थंड थंड मुध हो रे मुध.
हाँ, बहुत ठंडा है, बहुत ठंडा है, बहुत ठंडा है.
सई इथं तेंदवे बिंदवे हे येत.
मुंह धो रहे.
सेजू चला चला, भीती वाटते मला इथं रे. ती ही पण आहे सेजू इथं. चल लवकर.
कुत्ते के धराते
सेजू, फूल, इतने प्यारे प्यारे फूल है.
तो मस्त ये फूल है कि सनफ्लावर? क्योंकि ये पा, पा, सन, पानी के सनफ्लावर सन के ऊपर फेस कर रहे हैं.
सनफ्लावर जैसे ही है. हा, काही नाही, चला आम्ही चालू. काहीच नाही इथं.
अबे, इस पानी की खुशबू एकदम मीठी सी है.
हिला पाण्याची खुशबू येते बरं का. येस बेटा, धर मेरा बेटा. मम्मा, मम्मा, पप्पाला दे, पप्पाला दे, जा पप्पाला दे. टाकून का दिलं? जातो दीदीकडे झाला ना तू.
महादेवाचं दर्शन झालं, भीमा नदीचा उगमस्थान पण पाहिलं गेलं आपण.
जुन्नर जुन्नर.
आता आपल्याला पाहायचं आहे पुढचं ठिकाण आणि एकदम बेस्ट आणि भारी आहे, तर ते व्हिडिओ पाहायला विसरू नका.
कोणती नदी आहे काय?
कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ह्याच्या पुढचा व्हिडिओ आणखी खास असेल ते पण नक्की पहा.
नदी आहे सईश पप्पा. तो तिकडे फुले बिले, नदी आहे.
तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.